ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. संपूर्ण स्वच्छता ही फक्त मोहीम नसून लोकचळवळ होत आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. प्रदूषण कमी करण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर वाढविण्यात येणार. स्वच्छता ही प्रत्येकाच्या आरोग्याशी निगडीत आहे. यासाठी विद्यार्थी, प्रशासकीय यंत्रणा, सहकारी व सेवाभावी संस्था आणि नागरिक उत्स्फूर्तपणे सहभाग घेत आहेत. डीप क्लीन ड्राईव्ह या मोहिमेला लोकचळवळीचे स्वरूप प्राप्त होत आहे. ही फक्त एक मोहीम नसून हे जनतेचे अभियान आहे. त्यामुळे मुंबईबरोबरच स्वच्छतेचं हे अभियान लवकरच संपूर्ण राज्यात राबविण्यात येणार असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. आज संपूर्ण स्वच्छता मोहीम अंतर्गत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपूर्ण स्वच्छता मोहीम नेपियन सी रोड, प्रियदर्शनी येथून सुरुवात होऊन Nariman point, N C P A, Karnak बंदर या ठिकाणी मोहीम राबवून शिवडी न्हावा शेवा कोस्टल रोड या प्रकल्पाच्या प्रगतीची पाहणी करण्यात आली. यावेळी कौशल्य विकास, उद्योजकता व नाविन्यता मंत्री तथा मुंबई उपनगरे जिल्हा पालकमंत्री मंगल प्रभात लोढा, माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाचे सचिव तथा महासंचालक ब्रिजेश सिंग, महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर इक्बाल सिंह चहल, अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त अश्विनी भिडे, अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त शहर डॉक्टर श्रीमती अश्विनी जोशी, अतिरिक्त महानगरपालिका आयुक्त पश्चिम उपनगरे डॉक्टर सुधाकर शिंदे यांच्यासह अधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की, विकसित भारत अभियान ही प्रधानमंत्री मोदी यांची संकल्पना आहे. स्वच्छ भारत अभियान हे दोन हजार पंधराला सुरू करण्यात आले. हे अभियान यशस्वीपणे राबविण्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी स्वतः हातात झाडू घेऊन हे अभियान राबविण्यास सुरुवात केली, तेव्हा खऱ्या अर्थाने या अभियानाला चळवळीचे स्वरूप प्राप्त झाले. मुंबईची जगभरात एक वेगळी ओळख आहे. या ठिकाणी देश विदेश तसेच जगभरातून नागरिक येत असतात. म्हणून त्यांना अपेक्षित अशी मुंबई पाहण्यासाठी, मुंबई स्वच्छ व सुंदर करण्यासाठी आपण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून डीप क्लीन ड्राईव्ह ही मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेच्या माध्यमातून CIDCO, M M R D A आणि मुंबई नगर महानगरपालिका यांच्यामार्फत विविध विकासाची कामे हाती घेण्यात आली आहेत. या मोहिमेला शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थी, विविध सामाजिक संस्था, सफाई कर्मचारी तसेच शासकीय यंत्रणासह नागरिक उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत आहेत. ए सेवन न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.